गुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बाप्पाच्या स्तवनाने या ठिकाणी आपल्या हळदी कुंकू हा जो समारंभ आहे याला आम्ही सुरुवात करत आहोत. या ठिकाणी आपलीच मुलं आहेत, ती गोड मानून घ्या, ती लाजतात लाजतायत, रोज मानतात पण आता त्यांना आठवत नाहीये.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. कृष्ण दामोदरं रामं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहता है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे भुलाते नहीं, तुम मीरा के नारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहता है भगवान खाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहता है भगवान सोते नहीं, कौन कहता है भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं.
प्रथम सर्वांचं हार्दिक स्वागत करते मी. सालाबादप्रमाणे आपला हळदी कुंकू समारंभ आज साजरा होत आहे, तर सर्वांचं मी स्वागत करते.
आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान. आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान. फडफड आभाळात पतंगाचं ग उधाण. आभाळात पतंगाचं ग उधाण. तिळगुळ वाटूया, गोड होऊया जमान. गोड होऊया जमान. मंदी सखी साऱ्या, हळदी कुंकवाला यायचं. मंदी सखी साऱ्या, हळदी कुंकवाला यायचं. हळदी कुंकवाला यायचं. हळदी कुंकवाला. संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान. आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान. फडफड आभाळात पतंगाचं ग उधाण. आभाळात पतंगाचं ग उधाण. तिळगुळ वाटूया, गोड होऊया जमान. गोड होऊया जमान. मंदी सखी साऱ्या, हळदी कुंकवा.
होतं. या आता वातावरण बदललेलं आहे, पण थंडीच्या दिवसात तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ल्यामुळे काय होतं, आपल्या अंगातील जी उष्णता असते ती वाढते. म्हणून तिळाला आणि गुळाला आपल्या जीवनामध्ये महत्व आहे. आणि दुसरं महत्व म्हणजे पूर्वी महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या होत्या. आपल्या समाजामध्ये महिलांना स्थान नव्हतं. चूल आणि मूल एवढंच महिलांचं, महिलांनी शिकायचं नाही. सावित्रीबाई फुल्यांनी जेव्हा फुले या महान व्यक्तींनी आपल्याला या शिक्षणाचं द्वार खुलं केलं आणि त्यामुळे स्त्रिया शिकल्या, सुशिक्षित झाल्या, वेगवेगळ्या पदावर आता आहेत. आणि असं असताना सुद्धा अजूनही काही स्त्रियांच्या बाबतीत गंभीर अशा समस्या आहेत. म्हणजे अजूनही समाजामध्ये स्त्रियांना हवा तेवढा मान मिळत नाही. अजूनही काहींना आपल्या म्हणजे लहानपणी आई वडिलांवर, तरुणपणी भावावर आणि नंतर पतीवर असं संरक्षणाची जबाबदारी ही दिलेली आहे. मग स्वतःचं संरक्षण स्त्री करू शकत नाही अजूनही आहे. मग त्यासाठी आपण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपलं मनोधैर्य वाढलं पाहिजे आणि मनोधैर्य वाढण्यासाठी त्यासाठी आपल्याला शिक्षणाची जोड आणि शिक्षणाबरोबर वाचनाची जोड. आपण जर महान व्यक्तींच्या, महान स्त्रिया ज्या होऊन गेल्या त्यांच्या जर गोष्टी ऐकल्या, वाचल्या. आता तुम्ही म्हणा आम्हाला कोण सांगणार, आता तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलवर त्या वेगवेगळ्या महिलांच्या गोष्टी ऐकू शकता स्वतः. कितीतरी स्त्रियांच्या गोष्टी असतात. तुम्ही जर एक क्लिक करून एखाद्या स्त्रीचं नुसतं नाव टाकलं मोबाईलवर तरी सुद्धा आपल्याला त्याची माहिती मिळते आणि त्यामुळे आपलं मनोधैर्य वाढतं. आताच तुम्ही
जर चांगली वागत असेल तर ती आपल्या कुटुंबाला, सगळ्या कुटुंबाला ती चांगली बनवते. तुम्ही काय आणि आम्ही काय, सगळीजण एका चांगल्या कुटुंबामध्ये आलेलो आहोत. आपल्या प्रत्येकांच्या, पुरुषांच्या आयुष्याला एकच गाव असतो, पण स्त्रियांच्या आयुष्याला दोन गाव असतात. समजलं? एक माहेरचा गाव आणि हा पुढचा सासरचा गाव. दोन गावांमध्ये आपण आपलं आयुष्य घालवलं, म्हणजे पहिलं आयुष्य आपलं तिकडे जातं, पुढचं आयुष्य इकडे आपल्याला हे होतं सासरकडे. तर आपण जर चांगले वागलो तर सगळं कुटुंब आपलं शहाणं होतं आणि कुटुंबही शहाणं बनतं, आजूबाजूचा परिसरही शहाणा बनतो आणि आपले चांगले विचार आपण दुसऱ्यांना द्यायचे. वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोलून पुढे जाऊया आणि आपलं आयुष्य चांगलं घडवूया, जीवनामध्ये आनंद वाढवूया. आणि त्यासाठी हे सण भगवंताने या ठिकाणी निर्माण केलेले आहे. एरवी तुम्ही एवढे मांडावर बायका कशा घेतात ते बघा, आजीला ना असं आहे. म्हणून हे सण ह्यासाठी आहेत आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला असं वेगवेगळ्या पद्धतीने महत्व आहे. आता वेळ झालेली आहे, मी पुढचा भाग जो आहे तो सांगते. पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला देते. आनंद वाढवत चला, आनंद कमी करायचा नाही, हे लक्षात ठेवा. हे वाक्य, आनंद वाढवायचा. ठीक आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.